पप्पा.
काय?
मला ती रिमोट नाही देते.
का ग बाई, याला रिमोट देत नाही तू?
हा, सारखं ही म्हणतो मला रिमोट दे म्हणून, पण मला पिक्चर पाहायचंय ना.
अरे पाहू दे ना तिला, पिक्चर पाहायचं, पिक्चर पाय ना.
हा दुसरंच लावतो काहीतरी.
नाही.
पाहू दे ना, ती 2-4 दिवस पाहुणे आली ना आपल्या घरी.
नाही.
रिमोट नाही देणार. पाहायचं तर माझ्या संग पिक्चर पाहत बस. चाल इकडं.
कोण आलं पाय. बाबू, काय आणलंय?
हा टीवाय.
टीपॉय.
हा टीपॉय.
दरवाजा लाव, दरवाजा लाव.
आता
टीवाय.
काय म्हणले तू? काय म्हणली?
टीवाय का टिपॉय असं
काय म्हणले? टीपॉय म्हणली का?
टीवाय.
किती भारी टेबल आणलेला आहे टीपॉय.
पप्पा, मी खोलली याला.
हम्म. तूच खोल बाबा.
मी खोलू का?
कैची घे.
कैची एवढी मोठी.
कलर कसा आहे?
चॉकलेटी.
वाव.
चॉकलेटी आहे काय? तुम्हाला दिसतं का चॉकलेटी?
हा, कधी कधी बॉक्सवर कलर वेगळा दाखवते आणि आतमध्ये वेगळंच निघत.
चिकट टेप आहे त्याला लावलेली.
त्याला असं असं.
चला बाहेर काढा आता.
ओ!
मस्त आहे, मस्त आहे.
आ, बाबा.
आता याचा कागद काढावा लागल.
याला पण कापा. याला ते पोस्टर आहे.
थांब, कसा वड.
चिकट चिकट टेप नाही यार.
मग कसं निवडायचं?
उचला याला, उचला उचला याला. हा.
कॉफी कलर याचा कॉफी.
कॉफी कलर आहे, मस्त आणलाय कलर.
याला ये इकडून ये.
मग पाहायला ती टाकला. आ, काढा.
हा वरचा टेबल, त्याच्यानंतर हा एक पीस आहे आणि हे 4 पाय. तर हे आपल्याला जोडायचे, तर माऊली जोडणार आहे हे पाय.
पप्पा.
बघू आता माऊलीला जमतं की नाही आता टेबल जोडायला.
कसं जोडतात <laughs> मला काही जमाय ना.
ही बाजू खाली आली पाहिजे.
ही का?
हा, ही रबरी बाजू खाली आली पाहिजे. दरे माऊली.
कोणती ही ना?
ही खाली इथं.
ही रबडी बाजू, ही काळी.
हा, एका जोडला.
माझा बसला.
माऊ, माझ्या माऊचा तर काय अजून व्हाय ना.
तिघींनी पण 3 पाय बसवले.
लय लागलं. हा, थोडं दाब दे.
तर हे बघा, 4 पाय आता याला बसवले या टेबलला. तिची ही जाळी आहे आतमध्ये, ती बसवायची आपल्याला.
मी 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 मी
याला असं याच्यावर ठेवायचं.
हे याच्यात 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 याच्यात.
हा, याच्यामध्ये.
खटक्या पाहिजे.
हे होल मध्ये.
हा, याच्यात.
या होलमध्ये. हो झालं. पहा आम्ही किती वेळा फिट केला हा?
एक नंबर फिटिंग केली.
मग माऊली पाय का सरळ करा.
सरळ कर ना आता त्याला.
सरळ का?
तर मित्रांनो, आपला हा टेबल आता रेडी झालाय बघा. हा टीपॉय आहे ना, खूपच सुंदर आहे. हे बघा, याचे 4 पाय आहे ना, आम्ही हे बसवले. त्याच्यानंतर ही खालची जाळी पण बसवली. ही जाळी कशी बसवायची मुळात हे कोणालाच समजत नव्हतं, पण शीतलने बरोबर आयडिया लावली आणि चारही पाय बरोबर फिट केल्यानंतर ती जाळी पण बसवली. माऊलीला तर एक पायसुद्धा फिट करता आला नाही. <laughs> तर ती खुर्ची कुठे आहे? हे बघा, ही खुर्ची आहे. ही बघा, ही खुर्ची माऊलीची. म्हणजे बस माऊली याच्यावर.
आपला तो लाकडाचा आहे, पण तो खूप मोठा आहे ना.
हे बघा, म्हणजे माऊलीला बरोबर इथं खुर्चीवर बसून या टॅबलावर पुस्तकं वह्या ठेवून अभ्यास पण करता येईल, लिहिता पण येईल.
जेवण पण करते.
जेवण पण महत्वाचं, म्हणजे जेवण पण त्याला करता येईल. तर माऊली, तुला हा टेबल आवडला?
हा.
कसा आहे टेबल?
भारी.
भारी आहे ना?
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.